शिये रामनगर येथे 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा बलात्कार करून खून करण्यात आला होता. त्या परिसरात जेव्हा पोलिसांनी CCTV कॅमेरे चेक केले तेव्हा एक व्यक्ती संशयित म्हणून त्यांनी ताब्यात घेतला, जो मुलीचा मामा होता, म्हणजेच मुलीच्या आईच्या वहिनीचा भाऊ, जो की गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून त्यांच्यासोबतच त्यांच्याच घरात राहत होता. मुलीचे आईवडील जेव्हा कामावर जायचे तेव्हा हा मुलगा त्या 10 वर्षाच्या मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवायचा, तिच्यासोबत अश्लील बोलण्याचा तो प्रयत्न करायचा. 10 वर्षाच्या मुलीला इतकं जास्त काही कळत नव्हतं, पण असे खराब व्हिडिओ बघून ती आपल्या त्या मामापासून दूर राहायला लागली होती. कधी कधी तर त्या मामाचा मित्र देखील त्यांच्या घरी येत असे. मामा व मामाचा मित्र दोघंही त्या 10 वर्षाच्या मुलीला जबरदस्तीनं तसे व्हिडिओ दाखवायचे आणि तिला ते दोघंही त्रास द्यायचा प्रयत्न करायचे. एक दिवस तर त्यांनी हद्दच पार केली. घरात कोणीच नाही बघून त्या मुलीला चल आपण नारळ पाडून आणू असं म्हणत उसाच्या शेतात नेलं. मामाच नाही तर मामाचा मित्रसुद्धा या गुन्ह्यात सहभागी झाला. त्यांनी दोघांनी मिळून त्या मुलीला शेतात एकटं बघून तिच्यावर ते दोघंही तुटून पडलेत. तिच्यावर त्यांनी अत्याचार केले, बळजबरीनं तिचा बलात्कार केला आणि शेवटी तिला दोघांनीही मारून टाकलं. लाजिरवाणी गोष्ट तर ही आहे की त्या मुलीला मारून टाकल्यानंतर सुद्धा या दोघांनीही तिच्यावर परत एकदा आळीपाळीनं बलात्कार केला. त्या मुलीच्या अर्धनग्न मृतदेहाला तसंच तिथे पडून दिलं आणि काही झालंच नाही असं दाखवून ते दोघंही परत घरी निघून आलेत. नंतर मग मुलीचे आईवडील आल्यानंतर विचारपूस सुरू झाली. मुलगी दुपारपासूनच नाही असं त्या नराधम मामानं त्यांना सांगितलं. संध्याकाळी सुद्धा मुलगी घरी आली नाही. मामा व मामाचा मित्र संध्याकाळी आपल्या रात्रीच्या ड्युटीसाठी तिथून निघून गेलेत. सकाळी आल्यानंतर सुद्धा या दोघांनी त्या शेतात जाऊन तो मृतदेह एकदा बघितला. आपल्याकडून काही तिथे पुरावे तर राहिले नाहीत ना ते बघितलं आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला. पण पोलिसांनी CCTV कॅमेऱ्यामध्ये बरोबरच त्या नराधम मामाला पकडलं. आता तो मामा आणि त्याचा मित्र पोलिसांच्या ताब्यात आहे, पण ती चिमुरडी मात्र हे जग सोडून कायमची देवाकडे गेली. एक नाही, दोन नाही, असे अनेक प्रकार आज मुलींसोबत घडतच आहे. गेल्या 15 दिवसांपासून चिमुरड्यांपासून तर मोठ्या 60 वर्षीय स्त्रियांपर्यंत अत्याचाराचे प्रमाण खूपच वाढत चाललं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा न्याय द्यायला सुरू करा.
जे आया बहिणींची छेड काढतात त्यांना जागेवरच ठार करा, म्हणजे नवीन असे गुन्हेगार परत तयार होणारच नाही. मित्र मैत्रिणींनो आणि बहीण आणि भावांनो, आज माझं एकच सांगणं आहे, आपण खूप आंधळा विश्वास ठेवून आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या मुलींना आपल्या विश्वासू माणसांजवळ ठेवून जातो की ते आपल्यासारखीच आपल्या मुलांची आणि मुलींची काळजी घेतील, पण आई वडिलांसारखी काळजी आपल्या मुलांची आपल्या मुलींची या जगात कोणीच घेऊ शकत नाही. म्हणून आपल्या सोन्याला असं कुणाच्याही स्वाधीन करून आपल्या कामावर जाऊ नका. सोनं जसं मौल्यवान असतं, किमती असतं, त्यामुळे ते काचेच्या पेटीत ठेवून त्याला लॉक लावूनच आपण ठेवतो. तसंच आपली मुलगीसुद्धा आपली सोन्याचीच पेटी आहे, तिला असं कोणाकडेही ठेवू नका. मी तर म्हणेल आंधळा विश्वास ठेवून कुणाकडेच आपले मुलं सोडू नका. बाकी काही चुकलं असेल तर क्षमा असावी. Kolhapur ची ही कथा कुणाला माहिती नसेल तर ऐका. Kolhapur करवीर तालुक्यातील शिये गावामधील रामनगर येथे आई वडील आणि त्यांची 5 मुले राहतात. ही 10 वर्षांची मुलगी सगळ्यात मोठी होती. तिच्याही पेक्षा लहान बहीण भावंडे आहेत. सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको काम करण्यासाठी कंपनीमध्ये गेले होते. आई वडील कंपनीमधून आल्यानंतर त्यांनी घरी मामाला विचारलं की मुलगी कुठे आहे? ती दुपारपासूनच बाहेर गेली आहे असं त्या मामांकडून त्यांना समजलं. त्यांनी आसपास विचारपूस केली, पण त्यांना त्यांच्या मोठ्या मुलीचा कुठेही शोध लागत नव्हता. काही वेळ त्यांनी तिची घरी येण्याची वाट बघितली, पण संध्याकाळ झाली तरीही मुलगी घरी परतली नाही. तेव्हा घाबरूनच त्यांनी सगळीकडे तिची शोधाशोध सुरू केली, पण त्यांची मुलगी त्यांना सापडत नव्हती. बुधवारी संध्याकाळपासूनच त्यांची मुलगी गायब होती. अजूनपर्यंत आपली मुलगी घरी परतली नाही म्हणून तिच्या आईवडिलांनी घाबरूनच पोलीस ठाण्यात कंप्लेंट दाखल केली होती. बदलापूरमध्ये झालेल्या त्या प्रकरणामुळे जनता आधीच खूप संतापली आहे, म्हणून पोलिसांनी लगेचच रात्रीपासूनच त्या मुलीचा शोध सुरू केला होता, पण त्यांच्याही हाती निराशाच लागली. नंतर त्यांनी काही कुत्र्यांच्या सहाय्याने मुलीचा शोध लावायचं ठरवलं. तिच्या काही वस्तू त्या कुत्र्याला वास घेण्यासाठी दिल्यात. बरोबरच पोलिसांना त्या मुलीच्या मृतदेहापर्यंत जाऊन पोहोचवलं. दुपारी 1च्या सुमारास तिचा मृतदेह रामनगर शेजारील एका हॉटेलच्या शेजारी ऊसाच्या शेतवाडीमध्ये आढळून आला होता. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. चप्पल दुसरीकडेच पडलेली होती, तर अंगावरचे कपडेही दुसरीकडेच पडलेले होते. हत्या करण्यापूर्वीच त्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला होता. खरा गुन्हेगार हा मुलीचा मामाच असल्याचं समोर आलं. मुलीला मारल्यानंतरही तिच्यावर त्या दोघांनीही बलात्कार करण्याचं समोर आलं.
मामांसोबत त्याच्या मित्रानेही हे दुष्कर्म करण्यास मदत केली होती, म्हणूनच ते दोघंही आज जेलमध्ये आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून हा प्रकार खूप जास्त वाढत आहे. बदलापूरमध्ये कुठे दोन चिमुरड्या कळ्यांना चुरगाळलं गेलं, कुठे पुण्यात काल परवा एका सातवीत शिकणाऱ्या मुलीवर नववीत शिकणाऱ्या एका मुलानं अत्याचार केला, कुठे कोलकात्यामध्ये डॉक्टर लेडीला बलात्कार करून मारून टाकण्यात आलं आणि आजपर्यंतही तिला न्याय मिळाला नाही. कुठे ती यशस्वी शिंदेचे तुकडे करून तिलाही संपवण्यात आलं. अजून अक्षता ताईलाही न्याय मिळाला नाही. तिच्यासोबत तर मंदिरातच हे कृत्य घडलं. अजूनही या छोट्या छोट्या मुली यांना काहीही कळत नाही, त्यांच्यासोबत आता अशा ह्या घटना घडत आहेत. मला सांगा, मुली सुरक्षित आहेत का? लाडक्या बहिणी बहिणी करत बसण्यापेक्षा त्या बहिणींना काय महत्त्वाचं आहे त्यांचं संरक्षण करायची काहीतरी योजना काढा, म्हणजे हे गुन्हे घडणार नाहीत. हा महाराष्ट्र बदलापूरच्या धक्क्यातूनच अजून सावरत असताना कोल्हापुरात ही नवीन घटना घडली होती. जर जागीच फाशी देण्यात आली असती, प्रत्येकाला त्याची शिक्षा मिळत गेल्या असत्या, तर असे नवे नवे गुन्हेगार तयार झालेच नसते. भर चौकात अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होऊन न्याय द्यायचं काम करा, म्हणजे बघा असे गुन्हे परत कधीच घडणार नाही. काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये आपले मत मला नक्की कळवा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.